Hello, welcome back to the channel. आणि आज आहे 1 जून आणि माझ्या हजबंडचा आज बड्डे असतो आणि त्यांना माझ्या हातचं मटन फ्राय खूप आवडायचं. सो मी आज त्यांच्या बड्डेसाठी म्हणून मटण बनवलं आहे. मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता कुकरमध्ये ते स्वच्छ धुतलेलं मटण टाकलं आहे. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकून त्याच्या आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आता मसाला बनवून घेऊया. सो मसाल्यामध्ये मी मसाला भाजून घेत नाही आहे. आज मी कच्चा मसाला बनवणार आहे. सो त्याच्यासाठी मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीरीच्या काड्या आहेत, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरनं फोडणीसाठी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं खोबरंही घातलं होतं, पण ते I think मी विसरले होते, त्याच्यामुळे मी नंतर घातलेलं आहे आणि ती क्लिप माझ्याकडनं I think miss झाली आहे. मी जेव्हा मसाला वाटत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि मग मी त्याच्यामध्ये दोन चमचे I guess desiccated coconut टाकलं होतं आणि हे सगळं टाकलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आता मी ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे. सो मॅजिक. आणि आता ह्याच्यामध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. सो मी एक कढई घेतलेली आहे छोटीशी आणि आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. हे एकदम इन्स्टंटमध्ये बनणारं मटण आहे. म्हणजे आपण जो मसाला भाजून घेतो तसं न करता जेव्हा आपल्याला घाई असते खूप, पटपट पटपट सगळं करायचं आहे, 2-3 वस्तू जेव्हा बनवायच्या असतात तेव्हा हे मी अशा पद्धतीने बनवते. फक्त जेव्हा तुम्ही कच्चा मसाला बनवता ना तेव्हा एकच प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे की तुम्हाला तो मसाला खूप व्यवस्थित फ्राय करावा लागतो. त्याचा पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे आणि त्याला पूर्ण तेल सुटून त्या मसाल्याचा कलर एकदम छान असा काळपट कलर यायला पाहिजे. म्हणजे तो मसाला अगदी व्यवस्थित फ्राय झाला आहे असं समजायचं. सो आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे, ते म्हणजे धने जिऱ्याची पूड. मी प्रत्येक भाजीमध्ये धन्या जिऱ्याची पूड घालतेच. थोडीशी हळद, जरी आपण मटण शिजवून घेताना त्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं असेल तरी मसाला फ्राय होतानाही मी हळद आणि मीठ घालते. सो ह्याच्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट, थोडासा काळा मसाला हे घालून मी मस्त मसाला फ्राय करायला ठेवणार आहे. सो आता ह्याच्यावर झाकण ठेवूयात आणि मस्त पद्धतीने तो छान शिजू देऊयात. आता तुम्ही बघू शकाल की ह्या मसाल्याचा कलरही चेंज होतो आहे आणि बाजूनी तेलही सुटायला लागलेलं आहे. आता मी काळा मसाला मिक्स करून परत एकदा फ्राय करते आहे आणि आता मसाला थोडा अजून शिजू देऊयात आपण. मला थोडासा मसाला, काळा मसाला कमी वाटला म्हणून मी परत घातला आहे. आणि मसाला शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी मटण घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल ग्रेव्हीचा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. आणि प्लीज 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 तुमचे काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी पूर्ण थाळीचा फोटो घ्यायला विसरली आहे, सो नेक्स्ट टाईम नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन की मी अजून काय काय बनवलं होतं ते. तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या.